सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजचा 39वा दिवस आहे आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे मिडलँडचा मुंगळा. तर या ज्या कविता आहेत ते मी 7-8 वर्षापूर्वी केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथे लिहिलेल्या आहेत वहीमध्ये किंवा ब्लॉगवरती किंवा असे, तर ते मी शोधते आणि मग असं ठरवते की आज कोणती कविता आपण सादर करूया. तर या म्हणजे माझ्याही वाचण्याच्या पल्याड गेलेल्या ज्या कविता आहेत त्या त्या मला अशा सापडत असतात. आणि या चॅलेंजचा मला वैयक्तिक असा फायदा की या कविता एकत्र होतात. तर विश्वास बसत नाही की आज मी 39वी कविता सादर करते. आणि अशा खूप साऱ्या कविता की ज्या मला स्वतःला आता कधी कधी असं वाटतं की आपण हे काय लिहिलेलं आहे किंवा काय सुचलं आपल्याला त्या काळामध्ये. तर आजची जी कविता आहे तर ती आपण बालकविता म्हणू शकतो किंवा बालमनाने केलेली कविता असंही म्हणू शकतो. तर त्या कवितेची एक मजा अशी होती की आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो, त्याचं नाव होतं मिडलँड. आणि तिथून जेवून आल्यानंतर असं लक्षात आलं की भाजी आणलेली मम्मीसाठी आणि त्याच्यामध्ये असं एक कॅरी बॅगमध्ये एक मोठा मुंगळा असा बाहेर पडला आणि त्याच्यावरती मला ती कविता सुचलेली आहे, मिडलँडचा मुंगळा म्हणून. हॉटेलचं नाव आहे मिडलँड, तर मिडलँडचा मुंगळा असं कवितेचं नाव आहे. तर कविता मी वाचून दाखवते. काही कविता तुम्हाला आवडणार नाही आहेत तर ऐकलं नाही तरी चालेल, पण आता हे ऐकताय म्हणजे तुम्ही नक्की कविता ऐकणार. म्हणजे एखादी गोष्ट ऐकू नका असं म्हटलं की माणसं जास्त ऐकतात, तर त्या अनुषंगाने पण असू शकतं. सगळ्याच कविता आणि सगळ्याच प्रकारच्या भावना आवडायला पाहिजेत व्यक्त केलेल्या, असं काही विषय नसतो. मात्र आता 100 कवितांचं चॅलेंज आहे, त्याच्यामुळे मला या अशा कविता शोधून सादर कराव्याच लागतील. त्याच्यामध्ये सगळ्याच कविता एकदम हायेस्ट क्वालिटीच्या किंवा अशा आपण म्हणूया की भावगर्भित वगैरे असतील अशी अपेक्षा कृपया करू नये. मला आता सापडतील तशा तशा मी सादर करते, पण नक्की मला हेही सांगाल की तुम्हाला सर्वात जास्त कविता कोणती आवडली. कारण की असं होतं की मला असं वाटतं की मी आज कविता सादर करते तर काहींना आवडते तर ते लाईक करतात, काही फक्त बघतात. पण ही बेस्ट होती किंवा या कवितेवरती ती कविता सर्वात बेस्ट होती किंवा अशा प्रकारच्या कविता मी छान करते असं. तर ही एक बालकविता आहे असं म्हणा तुम्ही, असं समजा, आणि मी कविता सादर करते. मिडलँडचा मुंगळा घरात शिरला.
मिडलँडचा मुंगळा घरात शिरला, वाकड्या तिकड्या पायांनी घरभर फिरला. गोल गोल फिरून बुटीत दडून बसला. बुट्टी म्हणजे आपण भाकरी ठेवतो, त्याला आम्ही बुट्टी बोलतो. तुम्ही काय बोलता माहीत नाही. गोल गोल फिरून बुट्टीत दडून बसला, गरम गरम भाकरी बघून फटीत शिरून बसला. जे बांबूच्या ह्याच्यापासून बनवलेली बुट्टी असते ना, त्याला फटी असतात. तर गरम गरम भाकरी बघून फटीत शिरून बसला. रात्रभर मग त्याने तिथेच मुक्काम ठोकला. दुसऱ्या दिवशी आईने बुट्टी झाडली झडकन, मुंगळा मग फटीतून बाहेर आला ताडकन. इकडे तिकडे तिकडे इकडे सैरावैरा धावला, इकडे तिकडे तिकडे इकडे सैरावैरा धावला, कुणास ठाऊक कुठे बहुधा मिडलँडलाच गेला. कुणास ठाऊक कुठे बहुधा मिडलँडलाच गेला. म्हणजे असं त्या तो जो मिडलँड हा जो शब्द आहे ना, तो अडकतोय. कुणास ठाऊक कुठे बहुधा मिडलँडलाच गेला. Thank you.